समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शिवसेना महिला आघाडीचा औंध गटाचा महामेळावा औंध येथे पार पडला. यावेळी इंडिया आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, अनिल भाऊ देसाई, मदनदादा मोहिते पाटील, शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख संजय भोसले, तालुकाध्यक्ष शहाजीराजे गोडसे, वडूज बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, राष्ट्रीय काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर विवेक देशमुख, मार्तंड इंगळे, शिवसेना जिल्हा संघटिका सलमा शेख, मनीषा नलवडे, मनीषा भोसले, ऋतिका पंदुगडे, मनसुरा मुलानी, मीना रणदिवे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, भविष्यात महिलांना येणाऱ्या अडचणी आणि आताच्या सरकारने केलेली गॅस दरवाढ ही जनतेच्या आवाक्यात आणून आपण खासदार झाल्यानंतर महिलांचे सर्व प्रश्न मार्गी लावणार असल्याचं सांगितलंय. संजय भोसले म्हणाले की महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी महिलांचा राजकीय आणि सामाजिक सहभाग वाढवणं गरजेचं आहे. रणजितसिंह देशमुख म्हणाले की महिलांना स्वतःच्या हक्काबद्दल, अधिकाराबद्दल अधिक जागृत राहून समाज माध्यम आणि तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं असून आपले प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी अधूनमधून महिला मेळाव्याचं आयोजन केलं पाहिजे. सलमा शेख म्हणाले की शेतकऱ्यांचे हाल करणाऱ्या मोदींच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही. भाजपनं महिला कुस्तीपटूवर घोर अन्याय केलाय. न्यायासाठी आंदोलन केले, ते आंदोलन चिरडले. पोलिसांनी महिलांना अमानुष मारहाण केली, त्यामुळे जनतेत उद्रेक झाला. मणिपूरमध्ये महिलांवर अन्याय झाला, त्या ठिकाणी भाजपवाल्यांनी दुर्लक्ष केलं. गॅसचे दर वाढून महिलांचं जगणं मुश्किल केलंय. शेतकऱ्यांचा कांदा पीक निर्यात बंदी करून शेतकरी देशोधडीला लावला. यावेळी अनेक महिलांनी आपली मनोगते व्यक्त करताना धैर्यशील मोहिते पाटील यांना खटाव तालुक्यातून भरघोस मतदान करण्याची ग्वाही दिली आहे. महिला मेळाव्यात सत्वशीला हजारे, अर्पिता इंगळे, अर्चना रणदिवे, गंगा चव्हाण, सना मुलानी, अनिशा मुलानी, लक्ष्मी गोसावी, रंजना यादव, सुनीता जाधव, कांचन जाधव, शोभा डांगे, अलका देशमुख, पूनम इंगळे, शोभा भिलारे, राणी लोहार, मनीषा जाधव, आनंदी कांबळे आदींसह औंध गटातील महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
आयुष्यभर शिजत आहे अशा मंडळी निवडून आणायचं आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्राचा नुकसान करण्याचं काम केलेलं आहे, तुमच्या आमच्या अस्मितेवरती घाला घातलेला आहे, त्या भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीत आपण.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, औंध. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.